या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
साप उष्णतेमुळे उन्हाळ्यात थंड जागा शोधतात हे वारंवार निदर्शनास आलं आहे. अशीच एक थरारक घटना सोलापूर शहरात घडली आहे. पुणा नाका येथील वसंत विहारमधील राधाकृष्ण कॉलनीत प्लॉट क्रमांक बारामध्ये राहणाऱ्या अनंत कोनापुरी यांच्या घराच्या पाण्याच्या हौदातून विचित्र असा आवाज येत होता. त्यांनी हौदात काय पडला आहे हे पाहताच त्यांना तब्बल साडेपाच फूट लांबीचा एक अजस्त्र नाग हौदात पडल्याचे दिसून आलं. ही घटना लक्षात येताच संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरलं. कोनापुरे यांनी नाग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सर्पमित्र अनिल अलदार यांना या घटनेची माहिती दिली. ही माहिती मिळताच अनिल अलदार यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांच्यासोबत सर्पमित्र प्रसाद बेंद्रे हे देखील घटनास्थळी पोहोचले. अनिल अलदार यांनी अत्यंत शिताफीने आणि योग्य सुरक्षितता बाळगून या भल्या मोठ्या नागाला पाण्याच्या हौदातून बाहेर काढला आहे. हे संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन जवळपास तासभर चाललं. रेस्क्यूनंतर अलदार यांनी उपस्थित घरमालक आणि शेजारील रहिवाशांना सापाविषयी वैज्ञानिक माहिती दिली आहे. त्यांचे पर्यावरणीय महत्त्व तसेच गैरसमज आणि अफवा यावर आधारित माहिती देत जनजागृती केली आहे. जीवाच्या आकांताने साप थंड जागेचे ठिकाण शोधत कोनापुरे यांच्या हौदात येऊन बसला होता. हे पाणी दूषित झाले असून त्यामुळे हे सर्व पाणी बाहेर काढून हौद स्वच्छ धुवून मगच वापरावे असे आवाहन अनिल अलदार यांनी कोनापुरे कुटुंबियांना केलं आहे. दरम्यान या नागाला नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या सोडण्यात आला आहे. अनंत कोनापुरे कुटुंबीय तसेच शेजारील नागरिकांनी सर्पमित्र अनिल आलदार आणि प्रसाद बेंद्रे यांचे विशेष आभार मानले. ही घटना पुन्हा एकदा अधोरेखित करते की सर्पमित्रांचे कार्य केवळ प्राणी वाचवण्यापुरते मर्यादित नसून समाजात भीतीची जागा समजुतीने भरून काढत जनजागृती करणे हे देखील त्यांच्या कार्याचे मोठे वैशिष्ट्य आहे. साप दिसल्यास घाबरून न जाता प्रशिक्षित सर्पमित्रांची मदत घ्यावी. सापाला मारणे कायद्याने गुन्हा आहे. पर्यावरण संतुलनासाठी सापांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे असे आवाहन नाग फाउंडेशनतर्फे अनिल अलदार यांनी केलं आहे.